की घेतले व्रत न आम्ही अंधतेने, लब्धप्रकाश इतिहास निसर्ग माने, जे दिव्य दाहक म्हणून असावयाचे, बुद्ध्याची बाण धरिले करी हे सतीचे, देहदेश धर्म. नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी. स्वागत आहे आपण सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. 1972 साली जर्मनीतल्या म्युनिक शहरामध्ये ऑलिम्पिक स्पर्धांचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये वेगवेगळ्या देशांनी भाग घेतला होता. इस्रायलचं सुद्धा नाव होतं. इस्रायलचे खेळाडू ज्या निवासस्थानावर थांबले होते तिथं ब्लॅक सप्टेंबर नावाच्या दहशतवादी संघटनेतल्या लोकांनी हल्ला केला. तिथल्या खेळाडूंना वेठीस धरलं. सगळ्यात अगोदर 2 खेळाडूंची तिथं हत्या करण्यात आली. मग ही बातमी जर्मनी आणि इस्रायलमध्ये सुद्धा पोचली. त्या दहशतवाद्यांची मागणी होती की त्यांचे साथीदार आणि नेते जे जर्मनी आणि इस्रायलमधल्या तुरुंगात आहेत त्यांची तातडीनं मुक्तता करावी, नाहीतर मी एक एक करत या सगळ्या खेळाडूंना मारून टाकणार. या सर्व गडबड गोंधळामध्ये पूर्ण दिवस निघून गेला आणि त्या जिहाद्यांच्या हाताला काहीच लागलं नाही. नाईलाजानं त्यांना देश सोडून जाणं भाग होतं, म्हणून ते सगळ्या ओलीस ठेवलेल्या खेळाडूंना घेऊन जर्मनीतल्याच एका एअरपोर्टवर गेले आणि दुर्दैवाने काही कारण नसताना, दोष नसताना उरलेल्या 9 खेळाडूंची एअरपोर्टवरच हत्या करण्यात आली. आता तुम्हाला प्रश्न पडेल की ही घटना मी आपल्याला का सांगतोय, त्या घटनेचा आणि आजच्या विषयाचा संबंध काय आहे? संबंध तर तसा दूरदूरपर्यंत काहीच नाही आहे, पण एक मजेशीर योगायोग आहे जो मला आपल्याला सांगायचा आहे. या म्युनिक हत्याकांडाचा जो सूत्रधार होता त्याचं नाव होतं अली हसन सलामेह. त्याच्यासारखाच दिसणारा एक माणूस महाराष्ट्रात राहतोय. तो स्वतःला मराठी पत्रकार म्हणून घेतो. त्याचं नाव राजू परुळेकर. परुळेकर आणि सलामेह हे यांच्यामध्ये किंचित साम्य आहे, म्हणून मी परुळेकरला सलामेहची झेरॉक्स कॉपी म्हणत असतो. मराठीतले सुप्रसिद्ध नेते योगेशजी सोमण आणि देशाचे दिवंगत संरक्षण मंत्री आणि गोव्याचे मुख्यमंत्री मनोहरजी पर्रीकर यांच्यात सुद्धा किंचितसं साम्य आहे. ते थोडेफार एकसारखे दिसतात. कसं असते की दोन लोकांच्या पाठीमध्ये जेव्हा खाज उठते तेव्हा ते एकमेकांची खाज भागवत असतात. त्याचप्रमाणे सातत्यानं खरूज उठून हैराण झालेला पुरोगामी वर्ग आपल्या मित्रांची जखम खाजून लाल करत असतो. मागच्या वेळी उंदीर रवींद्र पोखरकर यांना सुद्धा असंच एक खरूज उठलेलं होतं. त्यात स्वतःची जखम खाजवून बेजार झालेले राजू परुळेकर हे दोघंही एकमेकांची जखम लाल करायला धावले, म्हणजे खाजवून लाल करायला धावले.
पोखरकरांनी आपल्या यूट्यूब चॅनलला परुळेकरांची मुलाखत घेतली. त्यामध्ये सावरकरांचाच विषय होता, म्हणून माझा सावरकरांना विरोध आहे असंच काहीतरी त्याचं शीर्षक होतं. तो व्हिडिओ काही मी पाहिलेला नाही, कारण परुळेकर, पोखरकर, पाटील, वागळे, टकले, आवटे, सोनावणी या लोकांचं सावरकरांविषयी बोलणं हे कुठल्याही सी ग्रेड चित्रपटाच्या कथानकापेक्षा वेगळं नसतं. बोलताना हे खूप अभ्यास आणि संशोधन केल्याचा आविर्भाव आणतात, पण त्याला निव्वळ बौद्धिक कामवासना एवढंच म्हणता येईल. भाऊ तोरसेकरांच्या शब्दात सांगायचं झालं तर इंटेलेक्च्युअल पोर्नोग्राफी. अलीकडेच कुठल्या तरी यूट्यूब चॅनलला परुळेकरनं मुलाखत दिली. त्या छपरी यूट्यूबरनं त्याची मुलाखत घेत सावरकरांचा विषय काढला आणि मग या रँडच्या विधवा आपण सावरकरांच्या कार्याच्या प्रत्यक्ष साक्षीदार असल्यासारखं बोलत होत्या. सावरकरांचा माफीनामा, सावरकरांचं रत्नागिरीतलं कार्य कसं फसवं होतं, गांधी हत्या अभियोगातून सावरकरांची निर्दोष नाही तर पुराव्या अभावी मुक्तता झाली अशी बकवास करत होत्या. सावरकरांचं महाराष्ट्राच्या निर्मितीमध्ये कोणतंच योगदान नाही, म्हणून त्यांचा पुतळा म्हणजे त्यांचं स्मारक बुलडोझरने पाडून टाका असं हिंसेला खतपाणी घालणारं वक्तव्य रँडच्या विधवाने केलं होतं. मग या विधवा छाती बडवत आणि बांगड्या फोडत आपल्या नवऱ्याचे मारेकरी असणाऱ्या चापेकर बंधूंविषयी रोष व्यक्त करू लागल्या. चापेकर हे क्रांतिकारकच नव्हते, रँड प्रशासक म्हणून कसा चांगला होता वगैरे सगळी बकवास करत होत्या. आत्ता रँडचा भांडाफोड माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सुरू आहे, त्याविषयीचे व्हिडिओज आपण बघू शकता. हिंदू समाजाला विळखा घालून बसलेले हे पुरोगामी आणि डावे साप यांना आपण दूध पाजतोय ना, त्याचेच हे परिणाम आहेत. लोकमान्य टिळक, चापेकर बंधू, स्वातंत्र्यवीर सावरकर हे सर्व क्रांतिकारक या सापांचे लक्ष आहेत. पुढे जाऊन हे साप आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके, सेनापती बापट, शिवराम हरी राजगुरू यांना सुद्धा आपलं लक्ष करतील. स्वातंत्र्यवीर सावरकरांचे या देशावर अगणित असे उपकार आहेत. त्यांनी भोगलेल्या असंख्य नरक यातनांमुळे आज आपण स्वतंत्र भारतामध्ये मोकळा श्वास घेतोय. त्यांच्याच भारतामध्ये जन्माला येऊन हा भडवा म्हणतो सावरकरांचं महाराष्ट्रासाठी कोणतंच योगदान नाहीये. सावरकरांनी भाषाशुद्धीचं केलेलं कार्य आपण सर्व जाणतोच. हिंदुस्तान, महाराष्ट्र हिंदुस्थानचा खडगास्त झाला पाहिजे असं सावरकर म्हणत होते. हा कृतज्ञ माणूस स्वतःला मराठी पत्रकार म्हणून घेतो, पण संपादक हा शब्द सावरकरांनीच मराठी भाषेला दिलेला आहे, त्याची जाणीव सुद्धा त्या याला नसेल. या भिकारचोट माणसांना अगोदर हे स्पष्ट करावं की मराठी पत्रकारितेसाठी याचं योगदान काय आहे. सुरुवातीला एक चांगला पत्रकार आणि लेखक म्हणून राजू परुळेकर नावरूपाला आला होता. नंतर तो अण्णा हजारेंच्या सर्कशीमध्ये सामील झाला. तिथल्या भुरट्यांच्या भूतावळीमध्ये त्यानं अव्वल दर्जाचं स्थान मिळवलं. पण त्याचे सगळे भिकारधंदे बघून अण्णांनी त्याला डांगीवर लात मारून हाकलून दिलं होतं. कारण राजू हा राजकीय पक्षांकडून पैसे खाऊन अण्णांच्या विरोधामध्ये खोटे लेख लिहित होता. त्यावेळी राजू परुळेकर अत्यंत भ्रष्ट आणि लाचखाऊ पत्रकार असल्याची बातमी प्रसारमाध्यमांमध्ये गाजत होती.
2014ला जेव्हा नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले तेव्हा बुडत्या पुरोगामी जहाजातून उडी मारून हे उंदीर पळून गेलं. भगवा टिळा लावून आपण मोदी भक्त असल्याचं सोंग करत होता. भाजप, हिंदुत्व यांच्याकडून पैसे उकळणे हाच विचार या उंदीराच्या बुद्धीमागे होता. मोदींनी नोटबंदी केली आणि असंख्य लोकांचे पैसे बुडाले. हा बुरटा बाजू बदलत मोदी विरोधी आणि सावरकर द्वेष्टा झाला होता. कारण उघड आहे. नोटबंदी होण्यापूर्वी हाच राजू मोदी आणि सावरकर ह्यांची स्तुती करत होता. मराठी पत्रकारितेसाठी राजू परुळेकरचं योगदान काय, तर पैसा खाणे आणि चुत्यागिरी करणे एवढंच म्हणता येईल. सावरकरांचं महाराष्ट्रासाठी योगदान काय, असा प्रश्न या भडव्याला पडता कामा नये. पैशासाठी माओवादी आणि अपराधी कृत्य करून सावरकर स्मारकाला उपद्रव पोचवण्याचा आत्मघातकी विचार परुळेकरने करू नये. कंगना राणावतचे घर आणि ऑफिस पाडले तर महाविकास आघाडीचं सरकार एक वर्षानंतर पडलेलं होतं. जगातील बेस्ट मुख्यमंत्र्यांना घरीच बसावं लागलं होतं. सावरकर स्मारकाच्या परिसरामध्ये काय धिंगाणा घातला तर आपली बेनामी प्रॉपर्टी, काळ्या पैशातून उभारलेली घरं यावर बुलडोजर फिरवला जाईल अशी भीती परुळेकरने बाळगू नये. कारण हिंदुत्ववादी हे काय डाव्यांसारखे असंस्कृत नसतात, पण तो ज्या पुरोगामी इस्लामी घरात राहत आहे त्याची काळजी त्यांना नक्की करावी. कारण अलीकडच्या निवडणुकीमध्ये भगवा बुलडोजर असा काही चालला की हिरव्या पुरोगामी घराचा पार चेंदामेंदा झाला. महाविकास आघाडीच्या पराभवामध्ये हर घर सावरकर या उपक्रमाचा सुद्धा वाटा आहे. या निवडणुकीमध्ये हिरव्या पुरोगामी घराचा पार चेंदामेंदा झाला. मग परुळेकर सारखे उंदीर मिळेल त्या बेळातनं धावत सुटताना आपल्याला दिसलेले आहेत. माझी राज्य सरकारला एक कळकळीची विनंती आहे, ज्या घरामध्ये राजू परुळेकर राहतो त्या हिरव्या पुरोगामी घरावर बुलडोजर चालवा अथवा न चालवा, पण एकदा मोसादच्या डीप ॲसेट्स नाही तर बोलवून घ्या आणि त्यांना म्हणावं की अली हसन सलामेची झेरॉक्स कॉपी महाराष्ट्रातच राहते, त्याला पोत्यात भरून लाताबुक्क्यांनी तुडवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.